महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नाशिक महापालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांच्या दालनात डेंग्यूचा प्रतिकात्मक पेशंट घेऊन आंदोलन करण्यात आले. नाशिक शहरामध्ये डेंग्यूची संख्या वाढत चालल्याने नाशिक महापालिका याकडे मात्र कानाडोळा करताना दिसत आहे. वेळेवर डेंग्यूसाठीची फवारणी होत नाही. अधिकाऱ्यांना विचारणा केली तर डेंग्यूची फवारणी नाशिक शहरामध्ये होत आहे असे सांगण्यात येते. मात्र कुठेही डेंग्यूची फवारणी होत नसल्याने आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी डेंग्यूचा प्रतिकात्मक पेशंट घेऊन मनपा वैद्यकीय अधिकारी तानाजी चव्हाण यांच्या दालनात आंदोलन केले.
ब्लड जेव्हा चेक केलं जातं तर त्याला तिथं पॉझिटिव्ह दाखवलं जातं. असे बरेचसे तक्रार आमच्याकडे आलेले आहे. पण मला कुठल्याही प्रकारच्या डेंग्यूच्या म्हणा किंवा बाकीच्या आजारांच्या काही साईन नसताना सुद्धा माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह कसा आला?
इव्हन म्हणजे आता माझ्या मम्मीचंच प्लेटलेट्स हे ते रेग्युलर आहे आणि रिपोर्ट डायरेक्ट पॉझिटिव्ह डेंग्यूचा.
सगळ्या रेग्युलर असताना तिथं रिपोर्ट पॉझिटिव्ह म्हणजे ही डॉक्टरांची काहीतरी म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातल्या.
पुण्यावरून एक कार्ट्रेज येतं. त्या कार्ट्रेजमध्ये एका वेळेस 94 सॅम्पल आपल्याला टेस्ट करता येतात. ज्या काही प्रायव्हेट हॉस्पिटल आणि जे काही आपले शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे यांच्याकडनं जे सॅम्पल मिळतात, आपण सॅम्पल सेंटिनल लॅबला पाठवतो आणि ती एलायझा झाल्यानंतर ती कन्फर्म टेस्ट होते. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काय?
लवकरात लवकर नाशिक शहरामध्ये डेंग्यूची फवारणी होऊन डेंग्यूच्या रुग्णांची संख्या कमी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करणार आहे, असा इशाराही यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही नाशिक महानगरपालिकेचे शहराचे वैद्यकीय मुख्य अधिकारी त्यांना भेटायसाठी आलो आहोत. मित्रांनो, आज नाशिक शहरामध्ये सर्व हॉस्पिटल फुल आहे डेंग्यूच्या पेशंटनी. मित्रांनो, आपले नातेवाईक, आपले घरचे त्या डेंग्यूच्या पेशंटमुळे, त्या इलाजामुळे कंगाल झालेत. अतिशय ही महापालिका अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. हे अधिकारी फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले आहे. करोडो रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट देतात हे डास मारायचे, फॉगिंगचे. जातं कुठे हे पैसे? हे कुठेही जात नाही. हे यांच्या टक्केवारीमध्ये जाता, त्यामुळे कुठेही कोणता ठोस कार्यक्रम होत नाही. मित्रांनो, नाशिककरांनो, तुम्ही फसले आहात. आता तुम्हाला कोणी वाचू शकणार नाही, कारण की याचे अधिकारी बसलेले नाशिकची वाट लागणार, तुमचे पैशाची वाट लागणार, तुम्ही पेशंट ॲडमिट करू करू कंगाल होणार. त्यामुळे तुम्ही याच्यानंतर लक्षात ठेवा, मतदान करताना तुम्ही तुमची सद्विवेक बुद्धी जागृत ठेवा. तुम्ही कोणाला काय देतात, कोणाला कसं मतदान करतात, इथे कोणत्याही लोकप्रतिनिधीला कोणाला काही घेणं नाही आहे. सर्व पेशंट भरलेले. आज आम्ही त्यामुळे प्रतिकात्मक म्हणून डेंग्यू पेशंट आज त्या डॉक्टरांसमोर उभा केला आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे, ही हास्यास्पद नाही आहे. ही अतिशय गंभीर बाब असून हे जर कधी तुम्ही गंभीरपणे घेतली नाही तर याचे परिणाम अतिशय दुष्परिणाम होतील. आम्ही आता अधिकाऱ्यांना तेच सांगितलं आहे, तुमच्या कर्मचाऱ्यांना आणि फॉगिंग मशीनचं कॉन्ट्रॅक्ट बंद करा, हे फालतू कॉन्ट्रॅक्ट बंद करा, करोडो रुपयाची उधळण बंद करा, भूसंपादन भ्रष्टाचाराने महापालिका डबडबली वा एकदम गजबजलेली, खराब झाली.
मित्रांनो, हे तुम्ही चुकी केलेल्या आहेत, त्यामुळे हे महापालिका अधिकाऱ्यांना हे डेंग्यूसाठी जबाबदार धरण्यात येत आहे. जर याच्यानंतर ही सुधारणा झाली नाही, त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्र नवसेनेच्या वतीने करू अशी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.